आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारच्या वतीनं मेरा पहला वोट देश के लिए हे अभियान राबवण्यात येत आहे. त्याअंतर्गत अभिनेत्री प्रिया बेर्डे यांनी 18 वर्ष पूर्ण झालेल्या युवकांना मतदान करण्याचं आवाहन केलं आहे.
आणि तो अधिकार हा तुम्ही अगदी स्वाभिमानानं बजावा हे सांगण्याकरता आलो आहे. कारण आपलं एक मत जे आहे ते देशाच्या विकासासाठी, देशाच्या समृद्धीसाठी फार फरक पडू शकतं. तुम्ही सज्ञान आहात, तुम्ही खूप बुद्धिमान आहात, तेव्हा माझी कळकळीची विनंती आहे की मतदान करा. आपलं मत फुकट घालवू नका. मतदान करण्याकरता किती वेळ लागतो? जर पहिल्यांदा मतदान करत आहात तर पुन्हा एकदा प्रार्थना करून सांगतो मित्रो की कृपा करून मतदान जरूर करा, अवश्य करा आणि तुमच्या मित्रांना सुद्धा सांगा, मतदान करणं हा आपला सार्वभौम अधिकार आहे.
नमस्कार, मी प्रिया बेर्डे. लवकरच निवडणुका येत आहेत आणि मतदानाचा हक्क सगळ्यांनी बजावायचा आहे. ज्यांची 18 वर्ष पूर्ण झालेली आहेत त्यांनी तर नक्कीच मतदान करायचं आहे आणि असं मी सगळ्यांना आवाहन करते.